नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त असे चविष्ट आणि सगळ्यांच्या आवडीचे पालक समोसे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी पालक समोसे सोपे आहेत. स्टेप बाय स्टेप जर तुम्ही पालक समोसा तयार केला तर अगदी सहज तुम्ही जसा बाहेर हॉटेलमध्ये समोसा मिळतो तसा क्रिस्पी खस्ता असा समोसा आपण घरच्या घरी तयार करू शकतो. जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर स्टेप बाय स्टेप जर समोसा बनवला तर अगदी मस्त कुरकुरीत क्रिस्पी खस्ता असे समोसे तयार होतात. आणि यामध्ये आपण पालकाचा वापर केलेला आहे. मुलं सहसा पालकाची भाजी किंवा इतर कोणत्याही भाज्या खात नाहीत, तर पालकाला थोडासा वास असतो, त्यामुळे मुलं अजिबातच पालकाची भाजी खात नाही. तर मुलांना पालकाची भाजी खाऊ घालण्याचा एकदम मस्त असा हा पर्याय आहे. आणि समोसा म्हटलं की मुलांना खूप आवडतो, त्यामुळे आवडीने हा समोसा मुलं खातात. तर यामध्ये स्टफिंग भरण्यासाठी जे आपण बटाट्याची भाजी करतो ती कशी कोणत्या पद्धतीने करायची, त्याची योग्य पद्धत काय, त्यासाठी सुद्धा मी यामध्ये टिप्स दिलेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. समोसा क्रिस्पी होण्यासाठी काय करायचं किंवा खस्ता होण्यासाठी काय करायचं हे सगळं डिटेलमध्ये या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळे तुमचे समोसे अगदी परफेक्ट होतील. बाहेर जसे खस्ता समोसे मिळतात अगदी तसेच समोसे तुम्ही घरच्या घरी तयार करू शकाल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पालक समोसा बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर पालक शिजवून नंतर तो थंड केला आणि नंतर मिक्सरवरती बारीक करून त्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. आणि तेल लागणार आहे, अर्धा चमचा ओवा लागणार आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर इथे मी ही पालक पेस्ट जी करून घेतली ती साधारण मोठी एक वाटी पालक असेल तेवढा मी शिजवून घेतला पालक आणि नंतर तो थंड करून त्याची पेस्ट तयार करून घेतली. कच्चा पालक बारीक करून घालू नका, नाहीतर त्याचा एक वास येतो, त्यामुळे मुलं समोसा खाणार नाहीत. त्यासाठी पालक शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. आता एका भांड्यामध्ये आपण हा मैदा घालून घेऊया. मैदा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर यामध्ये रवा सुद्धा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालूया.
आणि ओवा घालूया. ओवा थोडासा हातावरती चोळून घालू म्हणजे याची चव छान या पिठामध्ये उतरते. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर दोन वाटी मैदा आहे, तर त्यासाठी आपल्याला साधारण पाच चमचे एवढं तेल लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण जे नाश्त्यासाठी चमचे घेतो तेवढाच चमचा मी इथे वापरते आहे. तर हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे, दोन वाटीसाठी पाच चमचे तेल. तर हे व्यवस्थित आता या मैद्याला हे तेल चोळून घेऊया. ही प्रोसेस खूप गरजेची आहे आणि खूप महत्त्वाची आहे. यामुळेच आपले समोसे खूप खस्ता आणि एकदम क्रिस्पी होतात. तर या मैद्याच्या आणि रव्याच्या कणाकणाला हे तेल लागलं पाहिजे, एवढं छान असं आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकताय पूर्ण पिठाला या तेल चोळून झालेलं आहे, लागलेलं आहे छान आणि याची अशी मूठ तयार होते. याचा अर्थ आपलं हे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. आणि तुम्हाला जर खूप खस्ता असे समोसे पाहिजे असतील, थोडासा कडकपणा त्यामध्ये नको असेल तर तुम्ही यामध्ये पाच चमचे साजूक तूप घाला, त्यामुळे खस्ता समोसे एकदम मस्त असे तयार होतात. तेल घातल्यामुळे त्याला थोडासा कडकपणा येतो, त्यासाठी मी यामध्ये तेल घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचे भाजी. तर इथे मी हा अर्धी वाटी साधारण आहे पूर्ण पालकाची भाजी घालते. तर यामध्ये आता आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला लागत असेल तर यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे, कारण हे जे पीठ आहे ते खूप आपल्याला असं घट्ट मळून घ्यायचं आहे. जेवढं घट्ट मळून घेता येईल तेवढं आपल्याला हा मैदा घट्ट मळून घ्यायचा आहे. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय मी किती घट्ट हे पीठ मळलेलं आहे. याचे दोन फायदे आहेत. पहिलं म्हणजे जेव्हा आपण समोसा तयार करतो त्यावेळेस लाटून जेव्हा त्याचा कोन तयार करतो त्यावेळेस ते व्यवस्थित लाटताही येतं आणि त्याचा कोन सुद्धा व्यवस्थित तयार होतो. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, समोसे अजिबात तेलकट होत नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने एकदम घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त पीठ हे आपलं तयार झालं. आता आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण समोस्यासाठी लागणारं स्टफिंग तयार करून घेऊयात, म्हणजेच बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. तर इथे मी चार बटाटे उकडून घेतले, त्याच्यावरची सालं काढून घेतलेली आहे. आणि इथे मी एक वाटी वाटाणा घेतला, तो पाच ते सहा तास भिजवून घेतला आणि नंतर तो शिजवून घेतलेला आहे. छान मऊ शिजवून घ्या, म्हणजे तो स्टफिंगमध्ये खूप छान लागतो समोशांमध्ये. आणि जर तुमच्याकडे मटार असेल तर तुम्ही मटार वापरू शकता किंवा फ्रोझन मटार असेल तर तेही वापरू शकता. आणि इथे मी बारीक चिरून कोथिंबीर घेतली, बारीक चिरून चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
एक चमचा आलं खिसून घेतलेला आहे आणि एक चमचा धने घेतलेले आहेत, ते आरड बोबडे असे मी थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर आणि थोडासा हिंग लागणार आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडासा चाट मसाला लागणार आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. प्रथम आपण यामध्ये घालूयात जिरं, नंतर आलं घालूयात. आता घालूयात थोडासा हिंग, बारीक चिरलेली हिरवी मिरची किंवा तुम्ही थोडीशी आरळ बोबडेशी वाटून सुद्धा हिरवी मिरची घेऊ शकता. आता हे थोडंसं परतून घेऊया. आलं आणि हिरवी मिरची छान परतून घेतली. आता आपण यामध्ये वाटाणा घालूयात. वाटाणा मी छान शिजवून घेतलेला आहे, तरी सुद्धा थोडासा फोडणीमध्ये असा परतून घ्यायचा. आता यामध्ये घालूयात थोडीशी हळद, आरळ बोबडे वाटून घेतलेले धणे, जिऱ्याची पावडर, गरम मसाला, थोडासा चाट मसाला. छान अशी चटपटीत चव यावी म्हणून यामध्ये चाट मसाला घालायचा. आता हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण बटाटे घालूयात. हाताने असे मॅश करून घालायचे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि कोथिंबीर घालूयात आणि आता परत हे मिक्स करून घेऊया. मस्त असं समोशांचं स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. हे स्टफिंग किंवा बटाट्याची भाजी करण्यासाठी तुम्हाला मी इथे एक टिप देईन. बटाटे जेव्हा आपण शिजवून घेतो त्यावेळेस लगेचच गरम गरम बटाट्याची भाजी करायची नाही, तर बटाटे पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि नंतरच भाजी करायची, म्हणजे ही भाजी एकदम अशी कोरडी होते.
आणि त्यामुळे आपला समोसा तुटण्याची भीती नसते. तर त्यासाठी तुम्ही बटाटी शिजवून नंतर ती थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून पूर्ण थंड करून घेतली तर बटाट्याची भाजी खूप मस्त होते. तर इथं आपलं स्टफिंग तयार झालं. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं थंड करून घेऊया. जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटे झालेली आहेत आणि आपला हा मैदा खूप छान असा भिजलेला आहे. जेवढा हा मैदा उशीरपर्यंत भिजवून घ्याल तेवढेच आपले समोसे सुद्धा एकदम खस्ता होतात, क्रिस्पी होतात. त्यासाठी अशा पद्धतीने भिजवून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो रवा छान भिजला गेला पाहिजे. आता हे छान मळून झाल्यानंतर आपण याचे गोळे तयार करून घेऊयात. आपण चपातीला जेवढा उंडा करतो त्याही पेक्षा थोडासा छोटा करून घ्यायचा आहे. एका उंड्याचे दोन समोसे होतात. या पिठाला तुम्ही पाहू शकताय रंग ओरिजिनल आहे, एकदम मस्त रंग दिसतोय. तर पालक जेवढा तुम्ही घालाल तेवढं याला रंगही छान येतो आणि चव सुद्धा छान लागते. तर इथे मी दोन वाटीसाठी अर्धी वाटी पालक पेस्ट वापरलेली आहे. तर एक ते दोन चमचे नंतर पाणी लागतं, लागेल तसं तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. तर याला आता पीठ तेल लावायची काहीच गरज नाही, कारण आपण यामध्ये छान असं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे हे पीठ अजिबात पोळपाटाला चिकटत नाही. तर आता आपण हे व्यवस्थित लाटून घेऊया. थोडासा लंबगोल आकारामध्ये आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला लंबगोल ही पुरी लाटून घ्यायची किंवा चपातीसारखी लाटून घ्यायची. आणि आता आपल्याला ही मधून कट करून घ्यायची आहे, म्हणजेच याचे दोन समोसे करून घ्यायचे आहेत. तर मधून आपण हे कट करून घेऊया. आणि आता तुम्ही पाहू शकता आपण चपाती जेवढे करतो त्याही पेक्षा थोडीशी पातळ आपल्याला ही पुरी किंवा ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपण याचा समोसा तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय याला जे ही जी कडा आहे ती आपल्याला पुढच्या बाजूला करायची आणि याला थोडंसं एका बाजूला असं पाणी लावून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता काय करायचं, याचा एक कोन तयार करून घ्यायचा आहे. आणि हा कोन तयार करताना मी तुम्हाला जवळून दाखवते, एवढ्या अंतरावरती हा चिकटवून घ्यायचा आहे. पूर्ण खालच्या बाजूनी आतपर्यंत असं व्यवस्थित हा कोन चिकटवून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये फुटणार नाही. पहा मस्त असा कोन आपला तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घेऊयात. एकदम जास्त यामध्ये घालू नका, सुरुवातीला थोडं घालायचं, थोडंसं असं बोटाने प्रेस करायचं म्हणजे आतपर्यंत हे स्टफिंग जातं.
हे पहा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित बोटाने सेट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जी पाठीमागची बाजू असते त्या बाजूला एक अशी घडी घालायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे समोशांना आकारही छान येतो आणि समोसा एकदम मस्त असा बसला जातो. त्यासाठी समोसा बसणं खूप गरजेचं आहे, कारण समोसा जर बसला तरच तो दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. आता आपण थोडंसं पाणी लावून घेऊया आणि याला असं चिकटवून घेऊयात. तुम्हाला जेवढा समोसा करायचा आहे त्यानुसार तुम्ही याची पुरी किंवा चपाती लाटून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने इथे आपला हा समोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर असा हा समोसा आपला तयार झालेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे बाकीचे समोसे सुद्धा करून घेऊया. हा समोसा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दोन वाटी पिठामध्ये जवळजवळ पंधरा समोसे तयार झाले. तुम्ही पाहू शकताय किती मस्त असे समोसे आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे समोसे तळून घेऊयात. तेल खूप कडक करायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे आहेत हे समोसे. खूप जर कडक तेलामध्ये हे समोसे जर तुम्ही तळलेत तर समोसे अजिबात क्रिस्पी किंवा कुरकुरीत किंवा खस्ता होणार नाहीत, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण समोसे तळून घेऊयात. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. तर एकदम मी बारीक गॅस ठेवलेला आहे. तुमचा गॅस खूप मोठा असेल तर तुम्ही एकदम बारीक गॅसवरती तळू शकता किंवा मीडियम गॅसवरती तळू शकता. तर इथे मी एकदम बारीक गॅस ठेवलेला आहे. आपल्याला हे समोसे खूप लाल करायचे नाही तर याचा रंग उडेल, त्यासाठी आपल्याला एकदम बारीक गॅसवरती एकदम क्रिस्पी होईपर्यंत हे समोसे तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत मी समोसे तळून घेतलेत. तुम्ही पाहू शकता याला हलकासा लालसर असा रंग दिसतोय आणि हे खूप क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे समोसे सुद्धा तळून घेऊया. सगळे समोसे आपले तळून झाले. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे आपले समोसे तयार झालेले आहेत आणि खूप पौष्टिक असे हे समोसे तयार झाले. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण कलरचा वापर न करता ओरिजिनल कलर याला आलेला आहे आणि पालकाचा कलर आहे, त्यामुळे एकदम मस्त कलर आलेला आहे. एकदम कुरकुरीत आणि खस्ता हे समोसे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. बाहेरून समोसे आणून खाण्यापेक्षा घरचे समोसे आणि ते सुद्धा पौष्टिक जर मुलांना तुम्ही खाऊ घातले तर मुले सुद्धा आनंदाने खातील अशी ही रेसिपी आहे. एकदम मस्त आणि कुरकुरीत झालेत. मी तुम्हाला याचा आवाज ऐकवते, हे पहा.
मस्त असे खस्ता झालेले आहेत आणि मी एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, मस्त आतून स्टफिंग सुद्धा एकदम मस्त झालेलं आहे. एकदम छान असे कुरकुरीत समोसे आपले तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुमचे समोसे सुद्धा एकदम मस्त एकदम कुरकुरीत खस्ता समोसे तयार होतील. बाहेरून आणायचं म्हटलं की भीती असते की समोसे व्यवस्थित झालेत की नाही, मुलांना काही होईल का, तर ही सगळी भीती टाळण्यासाठी तुम्ही या पद्धतीने मुलांना नक्कीच समोसे बनवून देऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.